सत्ताधारी पॅनलचा एकतर्फी विजयी, विरोधकांचे डिपॉझिट जप्त. सोलापूर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सहकारी पतसंस्था क्रमांक 2 मर्यादित सोलापूर या संस्थेचे पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी पॅनलने विरोधकांना संधी देऊनही त्यांनी पतसंस्थेचा हित न जोपासता आपल्या हट्टापोटी निवडणुकीला उभे राहिले. त्या सर्व उमेदवारांचे अनामत रक्कम जप्त झाले आहे. तसेच त्यांना पुलिंग एजंटसुद्धा मिळालेले नाही. अशी दयनीय अवस्था विरोधकांची झाली होती. विजयी उमेदवार: सर्वसाधारण मतदारसंघ गिरीश जाधव, सुधाकर माने देशमुख, श्रीकांत धोत्रे, श्रीकृष्ण घंटे, शशिकांत साळुंखे, यादव मोहन, अंकुश कोळेकर, दिनेश बनसोडे, समीर शेख, भीमाशंकर वाले. भटक्या विमुक्त मतदारसंघात रणजित घोडके, ओबीसी मतदारसंघातून शिवाजी कांबळे, महिला मतदारसंघातून राणी सुतार, संगीता हांडे, बिनविरोध प्रदीप सकट असे एकूण 15 उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. सदर पॅनेलचे महेश जाधव, राजेंद्र माशाळ, रामस्वामी मनलोर, सिद्धाराम बोरुटी, अविनाश गोडसे, रवी कोरे आदी नेते मंडळींनी निवडून येण्यासाठी प्रयत्न केले. पॅनल प्रमुख महेश जाधव, रणजित घोडके, प्रचार प्रमुख गिरीश जाधव, शिवाजी कांबळे या सर्वांचे सहकार्य लाभले.